आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, तरीही महाराष्ट्रातला शिक्षक उपेक्षितच आहे, आजही रस्त्यावरती आहे. असं मला वाटतं की ज्यावेळी इंग्रजांचं राज्य होतं ते बरं होतं असं वाटायला लागलं, त्याच्यापेक्षाही जास्त अन्याय ह्या शासनाकडून आमच्या शिक्षकांच्यावरती होतोय. कारण पोट तिडकीने शिकवून समाज घडवून सुद्धा काही उपयोग नाही असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून सुद्धा आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी सतत झगडावं लागतं, सतत रस्त्यावरती बसावं लागतं, तरीही आम्हाला न्याय मिळत नाही. जर तुम्हाला द्यायचं नसेल तर मग घोषणा करताच कशाला? द्यायचं असेल तर निमूटपणे देऊन टाका, अन्ना अन्यथा द्यायचं नसेल तर सरळ देत नाही म्हणून सांगा. म्हणजे शेतकऱ्याप्रमाणे आम्हालाही आत्महत्या कराव्या लागतील का कराव्या, हा प्रश्न पडला. एकीकडे लाडक्या बहिणीला हजारो कोटी रुपयाचं तुम्ही दान देताय आणि दुसरीकडं त्याच घरातील शिक्षकांना, त्याच घरातील बांधवांना रस्त्यावरती बसवण्याचं काम हे शासन करतं. हे कुठं थांबवलं पाहिजे. जर तुम्ही थांबवणार नसाल तर येणाऱ्या विधानसभाला विधान निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही. हे शासनानं आम्हाला त्यामध्ये गृहीत धरू नये. मग कोणाला करायचं ते आम्ही नंतर ठरवू. आणि जर द्यायचं असेल तर ताबडतोब द्या, आणि द्यायचं नसेल तर तसा आदेश काढा, आम्ही देणार नाही म्हणून. मग आम्ही प-, पुढचं काय करायचं आम्ही पाहतो. धन्यवाद.
नमस्कार, मी जयश्री पाटील. आज संपूर्ण भारतामध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहानं साजरा केला जात आहे, पण आमच्यावर इथं उपसंचालक कार्यालयावरती येऊन बसण्याची वेळ आलेली आहे. आता इथं बसण्याचं कारण आम्ही आमच्या हक्काचा पगार मागतोय. गेले पंधरा दिवस आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं इथं आंदोलन करून शासनाला त्यांनी केलेल्या जे टप्पावाढीची जी घोषणा आहे त्या घोषणेसाठी फक्त जी आर काढावा यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत. खरंच आमच्याबद्दल शासनाचं एक वेगळं धोरण, म्हणजे जसं सवतीचं कार्ट असतं त्या पद्धतीचं आमच्याबरोबर असं धोरण आहे का असं काही कळण झालेलं आहे. त्यामुळे शासनाला खरंच विनंती आहे की जो प्रचलितचा नियम आहे किंवा टप्पावाढीचा जो जी आर आहे तो लवकरात लवकर काढावा आणि आमच्या सगळ्यांना जो आमच्या हक्काचा पगार आहे तो मिळवून द्यावा. कारण किती दिवस